हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत, आनंदीनं आनंदीच राहा. Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांची अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज काय अजून पाऊस आलेला नाही, पण पावसाचं वातावरण झालेलं आहे. केव्हा पडेल काय सांगता येत नाही. रात्री तर काही नव्हता, पण सकाळी थोडासा पडून गेलेला आहे. फुलं आज बागेमध्ये जास्वंदाची दोन तीन प्रकारची आली होती. खूप सुंदर बागेमध्ये दिसत होतं आणि कुंड्यासुद्धा छान अशा एकसारख्या लावून घेतल्यामुळे पण छान वाटायला लागले. आता हे का कमळाचं फुल कि किडल्यासारखं झालेलं काय समजलं नाही. आज देवाचं दर्शन घेऊयात. बाहेरचा व्ह्यू बघू शकताय, खूप सुंदर होतं. ढग आले होते. आज काय पाऊस नाही, त्यामुळे खूप सुंदर. आणि हे कमळ सुद्धा उमललेलं आहे, छान दिसत होतं ते.
काल आम्ही कोल्हापूरला गेलो होतो महालक्ष्मीच्या दर्शनाला. खरं बाहेर इतकी गर्दी होती की बाहेरच्या रोडवरनंच कळसाचं दर्शन घेऊन आम्ही घरी आलो आणि तुम्हाला काय दाखवता पण आलं नाही. आणि तसंच आमचा कुलदैव दैवत जो आहे तो सांगोड्याचा नरसोबा आहे, तिथे सुद्धा फार गर्दी होती. काहीच मी मोबाईल बाहेरच काढला नाही, इतकी गर्दी होती, काही घेता पण आलं नाही. आणि तसंच माहेर जवळ असल्यामुळे माहेरी आईकडे गेले होते, तर आईनं मला हे दिले, कडाकणी पण दिल्या, बघू शकता आईची कडाकणी. मुलांनी खाऊन संपवूनच गेलीत वाटते, मी धुणं धुत होते तेवढ्यात. आणि हा भोपळा दिलाय. तर आज संध्याकाळची रेसिपी भोपळ्याचीच असणार आहे. तर भोपळ्याची भाजी मी सिंपल पद्धतीने कशी करणार त्याचीसुद्धा रेसिपी बघायला मिळेल. आणि आता मी लावलेला आहे भात. आणि रात्री कसं यायला आम्हाला वेळ झाला, त्यामुळे मिस्टरांनी बाहेरच जेवण केल्यामुळं पनीरची भाजी आणि अख्खा मसुरा घेतला होता. त्यातला अख्खा मसुरा शिल्लक राहिला, कारण दोन्ही फुल प्लेटा घेतल्या होत्या आणि त्यामुळे शिल्लक राहिल्यामुळे थोडं त्यातली काय केली पार्सल भाजी घरी घेऊन आलो, कोणीच नाही खाल्ल्यामुळे. आणि तशीच मी फ्रीजला ठेवली होती भा ती भाजी, आणि आता ती गरम करून मुलांनी डब्याला तीच नेली, मला आम्हाला तीच पाहिजे, टेस्टी असते म्हणून. तर मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी आता आम्ही जी परवा केलेली खोबऱ्याची आमटी ती आणि भात, वांग्याची भाजी, चपाती आता करणार आहे. शिरा मुले खाऊन गेलेले आहेत, उप सकाळी ह्याला केला होता नाश्त्यासाठी.
आता भोपळ्याची भाजी करणार आहे, त्यासाठी तेल टाकलं होतं मी भांड्यामध्ये. माझी सिंपल अशी पद्धत तुम्हाला दाखवते. जिरं, मोहरी आणि कांदा टाकला आहे. गुलाबी सर रंगावर कांदा व्यवस्थित भाजून घेणार आणि ते झाल्यानंतर बघा मी काप केलेले आहेत बटाट्याच्या फोडीचे, कसे चौकोनी चौकोनी काप करतो तसे काप करून घेतलेले आहेत. ते सुद्धा छान असे तेलात परतायचे. मी ही पहिल्यांदाच ह्या पद्धतीनं करते, त्यामुळं तुम्हाला सुद्धा कळेल क कशी त्याची टेस्ट आहे. आता त्यामध्ये मी हिंग, हळद टाकलेली आहे नेहमीची फोडणी, जरासं मीठ चवीनुसार टाकणार आणि जे काय वाटण केलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, टोमॅटोचं वाटण आहे. हे नेहमीच मी ठेवते तयार करून दोन दिवसासाठी. आणि जो काय मी बनवलेला गरम मसाला परवा ह्याची रेसिपी टाकलेली आहे तोच घातलेला आहे, कारण एवढी छान टेस्ट येते या दोन्ही मसाल्याने. कोणत्याही भाजीला हा वापरता येतो, ऑल इन वन मसाला म्हणू शकतो. आता त्यात पाणी घालायचं नाही अजिबात, न पाणी घालता भोपळा शिजवायचा आहे. त्यावर मी पाच ते सात मिनटं झाकून ठेवणार. आणि हे कारल्याचे काप केलेले आहेत. हे कारलं आमच्याच दारात वेल आला होता, त्या दारातल्या वेलाला एकच कारलं हे लागलं होतं. मुलगा नेणार होता, म्हटलं आता ह्याची सुद्धा फोडणीची जी काय रेसिपी आहे सेमच आहे. तेलात जिरं, मोहरी, हिंग, हळद टाकूनच केली, खूप छान झाली होती. आता ही आहे दुपारची वेळ, ॲक्च्युली आता वाजले आहेत साडेतीन आणि मी अडीचला हे कणिक मळून ठेवलं होतं आपलं कडाकणीचं. आणि एक पेला यासाठी काय केलं होतं मी, एक पेला साखर आणि एक पेला दूध आणि पाणी मिक्स केलं होतं आणि दोन्ही एकत्र करून विरघळवलेली होती साखर त्यामध्ये. आणि त्यात मावेल तेवढं पीठ घातलं होतं. आणि पिठात अगोदरच मी आपला थोडासा रवा, मीठ आणि कडकडीत तेल अर्धी वाटी टाकलं होतं. हे बरोबर एक किलोचं प्रमाण आहे. एक किलो बरोबर मैदा मला लागला होता यासाठी. पण एकदम एक नंबर विरघळ न विरघळणारी अशी कडाकणी झाली होती, न तेलकट आणि गोडीलाही परफेक्ट प्रमाणात झाल्या होत्या कडाकण्या एक नंबरमध्ये. या प्रमाणानुसार जरी केली तरी एक नंबरच होणार, कोणाचीच क कधी चुकणार नाही हे प्रमाण जर वापरले तर. आणि हे बघा, लहानपणीची आठवण येते. हे फणी, वेणी, हात म्हणजे देवीचा हात असतो. आम्ही लहानपणी चार भावंडे होतो, माझा हात माझा हात काढा म्हणून आईला मी म्हणायचे माझ्या हाताचं ड्रॉइंग म्हणजे आपण काढतो ह्याचं कणकेचं, ते काढण्यासाठी सगळ्यांची धावपळ असायची. प्रत्येकजण हात आणून त्या गोल पुरीवर ठेवायचा, माझ्या हाताची तळ म्हणून पुरी. तर ती आठवण येत होती करता करता. तर अशा पद्धतीचं प्रमाण मी घे घेऊन केले तर एक नंबर झाल्या होत्या कडाकण्या. मुलांना आणि मिस्टरांना पण फार आवडल्या. आमच्या इकडे कसं सीमोल्लंघन झाल्याशिवाय कडाकणी खात नाहीत, पण आत्ताचा जमाना काय वेगळा झाला आहे. केल्या केल्या लगेच पाहिजे असतं, देवाच्या पुढ्यात ठेवतात आणि लगेचच खातात. तसं अजून देखील आमच्या माहेरी कोण खात नाही. आपलं सीमोल्लंघन म्हणजेच सोनं लुटायला जातात आणि जे काय आपले घरचे मुख्य पुरुष असतात त्यांनी ती कडाकणी आणि घट पहिला हलवायचा असतो आणि कडाकणी तोडायची असते, अशी आमच्या माहेरी पद्धत आहे. पण इथं तसं नाही, झालं की खातात. तर बघा वेणी, फणी, आपलं करंडा हात वगैरे सगळं केलेलं होतं मी. पान, देवीचा हात आणि जोडवी केली होती.
तर शंभर एक कडाकणी झाल्या होत्या. असं मी माझी ओढणी अंतरली होती, मला पेपरवर टाकायला अजिबात आवडत नाही. तर अशा पद्धतीने शंभरच्या वरती काहीतरी कडाकण्या झालेल्या आहेत. आणि असं खालीच मी गॅस घेतला होता आणि तेल त्यामध्ये एक किलो तरी घातलेलं आहे, मी एक लिटर घातलेलं आहे. आणि खालीच बसून आता तळून काढणार, कारण वरती उभारून उभारून प्रत्येक हातात घेत घेत करण्यापेक्षा म्हटलं खालीच गॅस घेऊया. त्यासाठीच आम्ही जी काय गॅसला पाईप जोडलेली आहे ती मोठी आहे. नेहमी तुम्हाला गॅस कट्ट्यावरती ती पाईप दिसत असेल, मोठी का सोडल्या, जर सोडली नसती तर उभा राहूनच सगळी कामं करायला लागली असती किंवा कट्ट्यावर बसून करायला लागली असती. तर अशी दिसण्यापेक्षा मला वाटते आपली सोय महत्त्वाची आहे, की खाली पण गॅ गॅस घेता येतो आणि वरती पण घेता येतो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता एक वयच व्यवस्थित आहे म्हणून जेव्हा आपलं वय उतार होईल तेव्हा खालीच बसून करावे लागेल. त्यासाठी ही म्हणजे जी काय सोय आहे ती आम्ही अगोदरच केली होती.
तर आता सगळ्या कडाकण्या करून झालेल्या आहेत, सगळे एकटीनेच केलेले आहेत. आणि हे देवाचं बघू शकताय फणी करंड वगैरे असतं ते केलेलं आहे. आणि देवाला पाच कडाकणी आणि हे आता ओवून घेणार आणि पहिल्यांदा ठेवणार, दे देवाला नैवेद्य दाखवणार. आणि बघू शकता इतक्या झालेल्या आहेत, एक किलो मध्ये इतक्या झालेल्या आहेत, काहीतरी शंभर वगैरे झालेल्या आहेत. तर मुलं आणि मिस्टर गेलेले आहेत आमच्या इथे आळते म्हणून देवी आहे, त्या देवीला दरवर्षी आम्ही ओटी भरतो. नवरात्रीमध्ये ते ओटी भरण्यासाठी गेलेले आहेत दोन मुलं आणि मिस्टर. कारण मी हे करत होते म्हणून मिस्टर म्हणाले मुलांना घेऊन जातो, तर जावा म्हटलं, कारण उद्याचा शेवटच आता एकच दिवस आहे, त्यामुळे आज जाणं गरजेचं होतं. फक्त एकच ती देवी राहिली होती आणि आज ती कवर होत्या म्हणा लागले आणि नमस्कार करून येतो, तर ठीक आहे म्हटलं जाऊन या. तर ते गेले तेवढ्यात माझं झालं. आता वाजलेले आहेत सहा, थोडे एक अर्धा तास रेस्ट करणार आणि मग बाकीच्या कामाला लागणार.
आजचा Vlog इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.